आमची झुंजार छावा संघटनेकडून सन्माननीय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील शिष्टमंडळाच्या वतीनं, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक समितीच्या वतीने डॉक्टर साहेबांना जन्मदिनाच्या उदंड आयुष्याच्या आनंदानंद शुभेच्छा. डॉक्टर
कामना पूजनीय भिक्खू संघ औरंगाबादमधून, छत्रपती संभाजीनगरमधून त्यांच्याविषयी मंगल कामना व्यक्त करत आहे. साहेबांना एवढंच म्हणतो की तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000.
नमस्कार सर्वांना. तुमचा मंगल, सर्वांचा मंगल, मंगलवार्ता चॅनलसोबत. मित्रांनो, आज असे एक विशेष घटना घेऊन आलो, ज्याच्या नावातच जीवन आहे. न्यूरो सर्जन, लॉयर आणि MBA अशा खूप साऱ्या डिग्र्या आहे डॉक्टर जीवन राजपूत, जे की जे जे प्लसचे हेड आहे छत्रपती संभाजीनगर बाबा पेट्रोल पंप येथे. त्यांचा आज विशेष करून वाढदिवस होता. म्हणजे 2 दिवस हा वाढदिवस चालला, 20 आणि आज पण 21, 20 आणि 21. तर वाढदिवसानिमित्ताने असे कार्यक्रम होते मित्रांनो, काय सांगा तुम्हाला. म्हणजे जे राजकारणी लोक असतात ना, आमदार खासदार, त्यांचाही लवाजवा कमी पडा असा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी. म्हणजे आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त जालना येथे भारत, जे की मनीष भैया श्रीवास्तव, विक्रांत भैया, राजूभाई श्रीवास्तव यांनी जे दिव्यांग असतात, अपंग, त्यांना फुटवेअर, जे बोटे, पाय, हाते, त्या लोकांना तिथे ते कार्यक्रम ठेवला डॉक्टर जीवन राजपूत सरांच्या वाढदिवसानिमित्ताने.
तरी सुद्धा मी मनीष भैया यांना विनंती
आपण फोटो बघत असाल. तेथे बुलढाणा जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदर भाऊ बुधोत हे पण आले होते. तर तिथून <clears throat> तो जो कार्यक्रम झाला, तिच्या अगोदर कार्यक्रमात सुरुवात छत्रपती संभाजीनगर करणी माता इथून झाली, जे की करणपुरामध्ये. तिथं आरती गिरती करून, पूजापाठ करून डॉक्टर जीवन सरांनी सुरुवात केली दिवसाची. मग तिथे गेलो. तिथून कल्याणी भोकरदन येथे जे उद्योजक आहे चांदा साहेब, तिथे वाढदिवस त्यांचा साजरा करण्यात आला. तिथून आपल्यानंतर भोकरदनचे प्रसिद्ध उद्योजक शंकर कॉटेज जे माधू सेठ डोबाळ, गोकुळ सेठ डोबाळ आणि रणजित सेठ यांच्या वतीने तिथेही एकदम सुंदर प्रकारे फेटा बांधून, फेटा वगैरे बांधून आणि विशेष असा सत्कार करण्यात आला. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे त्यांनी काही भेटीगिटी दिल्या. त्यानंतर मग भेटी दिल्यानंतर परत हॉस्पिटलला आले. एक रणजित भाऊ बेडोळ यांच्या गाडीचं त्यांनी पूजा केली आणि त्यानंतर हॉस्पिटल जेव्हा आले, हॉस्पिटल पूर्ण रश. तुम्हाला खोटं सांगणार नाही मी, एवढे म्हणजे एवढे लोक होते हो, त्यांना शुभेच्छा देऊन त्यांच्यावर प्रेम करणारे. तर हे असं एका दिवसात आणि एका वर्षात हो शक्य होत नाही एवढे लोक कमवणं. त्यासाठी खूप काही करावं लागतं. अरे तो असा माणूस आहे, संयमी माणूस आहे. ऊन, वारा, पाऊस, संयम आणि दूरदृष्टिकोन.
आज आयुष्यमान छत्रपती संभाजीनगरचे प्रसिद्ध डॉक्टर असं व्यक्तिमत्व की ते सर्व समाजाला घेऊन चालत आहे, यापुढेही चालत राहील. साहेबांना आज वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये खूप प्रचंड यश त्यांना प्राप्त हो, उदंड निरोगी आयुष्य लाभो अशी मंगलकामना पूजनीय भिक्खू संघ औरंगाबादमधून, छत्रपती संभाजीनगरमधून त्यांच्याविषयी मंगलकामना व्यक्त करत आहे. साहेबांना एवढंच म्हणतो की तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, उदंड निरोगी आयुष्य लाभो साहेबांना, हीच मंगलकामना. साधू साधू साधू.
त्यांचे प्राण वाचवण्यासाठी या व्यक्तिमत्वाला उदंड आयुष्य मिळो यासाठी भगवंताकडे प्रार्थना करतो. आमची झुंजार छावा संघटनेकडून सन्माननीय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील शिष्टमंडळाच्या वतीनं, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक समितीच्या वतीने डॉक्टर साहेबांना जन्मदिनाच्या उदंड आयुष्याच्या आनंदानंद शुभेच्छा. डॉक्टर साहेबांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ. मला फोटो द्यायची व्यवस्था करा. पोस्ट टाका.
क्या खेला है वो? क्या रे?
Yes, आगा आगा काय तू काय तुम्ही फोटो काढ. Yes, thank you.
Sir, एक
Thank you. गाडी.
एक मिनिट.
डायरेक्टर नाही ना नवीन.
पुढचं त्याचं ध्येय काय आहे आता मी जास्त सांगणार नाही तुम्हाला. जे त्याचे हितचिंतक शुभचिंतक त्यांना माहीतच असत पुढचे जीवन सर हे काय आहे काय नाही आहे. तर हे एक असा माणूस आहे सुशिक्षित आणि सगळ्यांना नम्रतेने बोलणार. डॉक्टर न्यूरो सर्जन म्हटलं की तुम्ही जा, मी हे नाही म्हणत जीवन डॉक्टर, कुठेही जा न्यूरो सर्जन, त्याच्या कॅबिनमध्ये बाहेर तुम्हाला तासन तास बसावं लागतं हो. बघा बघा जाऊन, तुम्हाला लगेच एंट्री भेटते का? गेल्या गेल्या बसावं लागतं तास तास, तेव्हा कुठं त्याचे अपॉइंटमेंट त्याचा असतो, असिस्टंट असतो, PA असतो, तो म्हणतो OPD आहे सरचा, असंही मीटिंग अमकं टमकं, भेटू देत नाही. आणि हा एकमेव असा डॉक्टर आहे जीवन राजपूत. तुम्ही जा, फोन करा, तो तुम्हाला विचारतो कुठे आहे, तू म्हणतो इथं आहे, मागे कॅबिन आहे म्हणतो, कॅबिनमध्ये या, लगेच त्या क्षणी तुम्हाला भेटतो. म्हणजे एका क्षणी 8-10 जणांना बोलून त्यांना त्यांची भेटा गिटा घेतो. आणि जगामध्ये हा एकमेव डॉक्टर आहे, मी म्हणतो एकमेव डॉक्टर आहे. कोणी जवळचे नातेवाईक किंवा कोणी गरीब गरजू कोणी असलं तर ते जेव्हा बिलासाठी जेव्हा हे असतं, बिल काढायचं असतं त्यांना डिस्चार्जसाठी, तर तेव्हा ते म्हणतात डॉक्टर साहेब गरीब आहे, असं आहे तसं आहे, बिल घेऊन येतात डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब तिथे लिहून देतो स्वइच्छेनुसार भरा. असं जगामध्ये कुठलाही डॉक्टर लिहून नाही देणार, हा फक्त जीवन राजपूत सर आहे. याच्या बाबतीत काय बोलावं हो, डॉक्टर साहेबांच्या बाबतीत काय बोला आणि किती बोलावं, किती बोललं तरी कमी आहे. एक त्यांचं बाबा पेट्रोल आरावली हॉस्टेल आहे, जेथे 40 ते 45 मुलं गेली 4 वर्षापासून राहतात. तिथं त्यांच्यासाठी म्हणजे रूमची व्यवस्था आहे, तिथं पाणी, त्यांना लाईट, वीज सगळं म्हणजे त्यांनी करून ठेवलं.
आणि ते बाकी मान्यवर आहे आपल्या इथं आलेले.
आणि विशेष म्हणजे तेच मुलं जे हॉस्टेलला येतात त्यांना OPDचे पैसे वगैरे लागत नाही, काही मेडिसिन काही असेल त्यामध्ये सूट देतात आणि एखादा गरीब असला त्याला मोफत उपचार करतात.
सर्वात महत्वाचं म्हणजे जसे मनीष भाऊ.
तर असे जीवन डॉक्टर सर आहे. यांच्या बाबतीत म्हणजे कितीतरी उदाहरण देता येईल तुम्हाला, कितीतरी ते पेशंट बोलतात.
का आमच्याकडे एक रुपया नव्हता, आमचा पेशंट असा अंत शेवटच्या घटकामध्ये होता आणि जीवन डॉक्टरमुळं तो आज आहे. जसं की माळोद्यावाडीचा एक मुलगा होता, विहिरीमध्ये पडला होता. मला अजूनही आठवते ती गोष्ट. तर तो त्याच्या मामाचा फोन आला होता, त्यांनी ते म्हणे जे जे प्लसला आणायचं म्हणे, जे जे प्लसला आणायचं. तर काही लोकांनी सांगितलं त्याची अंत्यविधीसाठी या, म्हणजे त्यांना गॅरंटी नव्हती मुला वाचल का नाही. घाटीमध्ये नाही, इकडे मला घेऊन या. डॉक्टर म्हणे योगा कॅम्प बसवलं, डॉक्टरांनी बोलवलं आणि आज तो मुलगा शाळेमध्ये जातोय. तो कंटिन्यू डॉक्टर साहेबाला भेटायला येतो, आम्हाला भेटायला येतो, त्याचे आई वडील, त्याचे मामा. तर अशी कितीतरी उदाहरण तुम्हाला सांगता येणार नाही असे. तर हा असा एक देव माणूस आहे, मी तो म्हणतो डॉक्टरच्या रूपात. आपण म्हणतो ना डॉक्टरला आपण देवाच्या रूपात बघतो, तसंच हा जीवन डॉक्टर. तर हा बघा वाढदिवस असा होता म्हणजे विविध क्षेत्रातले, मी तर म्हणतो विविध क्षेत्रातले, असं कुठलंही क्षेत्र नसेल, शेतकरीपासून सामाजिक असो, शैक्षणिक असो, वैद्यकीय असो, पॉलिटिशियन असो, उद्योजक असो, जे काही क्षेत्र असेल सगळ्या क्षेत्रातले त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले. लहान मुलांपासून म्हणजे 8 ते 10 वर्षाच्या मुलापासून तर मोठ्यापर्यंत. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम पण होते, जसं मी म्हटलं होतं. त्यानंतर शहरामध्ये संतोष भाऊ बैनाडे, अलका बैनाडे यांनी जे एड्सग्रस्त मुलं आहे त्यांचा एक आश्रम आहे, अनाथ आश्रम बालाजीनगर, तिथे तिथे जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता.
एक मिनिट.
हो, पार्किंग आहे, पार्किंग. हो.
हा, एक मिनिट हा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ते बघ, चंदन असलं तर पुरतं.
हाँ, ये इस पे अभी निकल जाएगा नहीं नहीं है, हाँ, वैसे नहीं नहीं नहीं.
हो.
कलर मिक्स जाता है हरी इसमें.
हॅपी बर्थडे तुम्हाला.
त्यानंतर राजूभाऊ महेरे त्यांनी आज म्हणजे 21 तारखेला DKM college आहे बेगमपुरा पाडसिंगपुरा इथं, तिथंच गाईचं चारा वाटप कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या
जा इकडे काढ तिकडे.
आणि चिकलठाणा येथे एक ब्लड बँक आहे, तिथं एक पुरणपोळीचा असा कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणजे विविध आजही कार्यक्रम आहे. आता एवढे मोठे जर कार्यक्रम होतात, आज साधा माणूस असेल का हो? काय? म्हणजे तो नाही ठेवत कार्यक्रम, कोण ठेवताय? त्याचे शुभचिंतक, हितचिंतक ठेवतात. आणि त्याला भेटायला जेव्हा तर लाईन असते ना, लाईन भेटणाऱ्यांची, तुम्ही जर ते काही मी टाकले पण व्हिडिओ, काही फोटो, काही माझ्याकडून मिस झाले, मी तिथे उपस्थित नव्हतो त्यामुळं.
तर खूप पुढचा व्यक्ती हो डॉक्टर जीवन राजपूत. तर एक सुंदर प्रकारे त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. आणि विशेष म्हणजे आजी माजी आमदार, खासदार, मंत्री विशेष करून यांचे फोन आले आणि काही लोक त्यांना भेटायला पण आले. मी त्याचं म्हणजे प्रथम दर्शनी म्हणजे मी बघितलं डोळ्यांनी. तर हा जो वाढदिवस आहे, त्यांनी एक संकल्प केला डॉक्टर जीवन राजपूत सरांनी की कुठलीही बॅनरबाजी नको शहरामध्ये, कुठल्याही पेपरमध्ये जाहिरात नको आणि कुठलाही फोकस नको. त्याकरिता त्यांना साध्या पद्धतीने हा वाढदिवस साजरा करण्याचा एक त्यांचा मनोदय होता आणि तो पूर्ण झाला त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने. नाहीतर लोक बॅनरबाजी करतात, हे करतात, पेपरमध्ये जाहिरात असं, त्यांनी याला सगळ्या गोष्टीला फाटा दिला आणि हा आगळा वेगळा वाढदिवस साजरा केला. तरी डॉक्टर जीवन राजपूत सरांना माझ्या मंगलवार्ता चॅनलकडून, मंगलसिंग सिंगल मंगलसिंग राजपूत यांच्याकडून लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. आई तुळजाभवानी तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभो, तुम्हाला जे जे हवं ते सर्व तुम्हाला मिळो असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.